म्हणून आलो तुझ शरण, तेथे गेला कपिनंदन, त्याशी विग्रह करावे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. हनुमंतराय असणारे वल्ली आणायला जाणार आहे हे रावणाला समजलेलं आहे, म्हणून तो असणारा विनंती करतोय की बाबा, तुला सगळी माहिती आणि म्हणून मी तुझी विनंती करतोय, असा असणारा रावण आणि त्या ठिकाणी बोलतोय.
काळ नेमी एक विनंती, लक्ष्मणा भेदलेसी शक्ती, उदय येता बस्ती, सौमित्र निश्चिती मरेल.
हे काळ नेमी, मी तुला विनंती करतोय की बाबा, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आणि लक्ष्मणाला शक्ती लागली आणि जर त्या ठिकाणी तू हनुमंतरायाला विघ्न केलं तर लक्ष्मण उठणार नाही, म्हणून तुला विनंती करतोय, असा रावण बोलू लागलेला आहे.
या लागी वायुनंदन करोनी सवेग उड्डाण, दिव्य औषधी आणून सवे लक्ष्मण उठविल.
आणि यामुळं सांगतोय तुला कालनेमी बाबा, असणारा हनुमंतराय जाईन, उड्डाण मारीन, औषधी आणीन आणि लक्ष्मणाला उठवीन. तू त्या ठिकाणी हनुमंतरायाला विघ्न कर, असा असणारा रावण कालनेमीला विनवू लागलेला आहे.
उद्यान येता बस्ती आणून औषधी समस्ती, वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
म्हणून असणारा त्या ठिकाणी रावण बोलतो की हे कालनेमी, आणि हनुमंतरायानं काय केलेलं आहे? प्रतिज्ञा केलेली, मी जाणार आहे, औषधी आणणार आहे आणि लक्ष्मणाला उठवणार आहे, असं मी ऐकलंय, म्हणून मला चिंता वाटते. हे कालनेमी, तू असणार हनुमंताला विघ्न कर, असा रावण कालनेमीला बोलू लागलेला आहे.
तत्काळ औषधी आणून आताची उठेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजल कोण राम लक्ष्मण तुंबळी.
आणि त्या ठिकाणी राम आणि लक्ष्मण, जर लक्ष्मण उठला तर आतुरबळी होतील आणि त्यांच्या बरोबर असणारा युद्ध करणारा कोणच नाही, म्हणून तू त्या ठिकाणी काय कर, हनुमंतरायाला विघ्न कर, असा रावण असणारा कालनेमीला विनवू लागलेला आहे.
अतिबळिया हा वायुनंदन कळी काळा नाटपे जाण, बलिष्ठ सकळ वानर गण त्याची कोण झुंजल.
अरे बाबा, असणाराच हनुमंतराय असणारे आतुरबळी आहे आणि या ठिकाणी लक्ष्मण जर उठला, सगळं वानर सैन्य आतुरबळीय आणि हे जर सगळे उठले तर त्यांच्या सोबत युद्ध करण्याची माझी असणारी ख्याती राहत नाहीये, म्हणून कोण झुंजेल? म्हणून तू तो त्या ठिकाणी जाय आणि हनुमंताला विघ्न कर, असा आणि रावण त्या ठिकाणी कालनेमीला विनवू लागलेला आहे.
कपटे करून ब्रह्मशक्ती आकळीला या उर्मिलापती, तव कार्य साधावे हातो हाती, उदय गबस्ती न येता.
अरे बाबा, असणारे कपट केलेले आहे मी आणि त्या ठिकाणी एक कपटान असणार ती शक्ती काय केली, लक्ष्मणाला मारलेली आहे. आणि त्या ठिकाणी जर ते औषधी आणली तर लक्ष्मण उठेल, म्हणून तू काहीही करून विघ्न कर कालनेमी, असा असणारा आणि रावण बोलतोय.
चंद्रमूर्ती या सदा पूर्ण चंद्राचला म्हणते म्हणून, एरविया तो द्रोणाद्राई जान नाभाविधान विख्यात.
आणि असणारा त्या ठिकाणी हनुमंतराय कसे तर विख्यात आहे आणि हे मी जर हे कार्य केलं तर माझं काहीच खरं नाही, म्हणून तू काही करून विनंती करतोय. कोण? रावण. आणि कालनेमीची करू लागलेला आहे.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत, औषधी ऐसा अनंत पर्वती या समस्त वर्तती.
मग असं सांगू लागलेला की बाबा हनुमंतराय त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी औषधी आणतील आणि त्या औषधीची माहिती सांगू लागलेला आहे त्या ठिकाणी आणि लक्ष्मण उठेल असं असणारा रावण बोलू लागलेला आहे.
तेथे गेला कपिनंदन बहु माया करोनी आपण, त्यासी या करावे विघ्न सूर्योदय जवन होई.
आणि त्या ठिकाणी पर्वतावर जर हनुमंतराय गेले तर औषधी आणतील, पण तिथपर्यंत पोहोचायच्या आधीच तू काय कर, वाटेने जात असताना अनेक प्रकारचे विघ्न कर असं असणारा रावण बोलू लागलेला आहे.
ते मायेचे लक्षण जटाधारी वल्लकला भरण, सर्वांगी भस्मोद्धळण ससाधारण ऋषिवेश.
मग तो काय करायचं, त्या ठिकाणी हनुमंतराय येतील, मग तू त्या ठिकाणी वाटेमध्ये जाय, त्या ठिकाणी जटा वाढव, अनेक प्रकारे ऋषीचं असणारं स्वरूप धारण कर आणि त्या ठिकाणी बस असं असणार त्या ठिकाणी कालनेमीला विनंती रावण करतोय.
तापस वेश धरण पूर्ण करावा आश्रम निर्माण, गोवा वया कपिनंदन माया आपण करावी.
तापस्वी असणार त्या ठिकाणी ऋषीचं रूप धारण कर, त्या ठिकाणी असणारा आश्रम तयार कर आणि त्या ठिकाणी ऋषी बनवून आणि जिकडून हनुमंतराय येणार आहेत त्या वाटेवर तू बस असा असणारा रावण आणि त्या ठिकाणी कालनेमीला बोलू लागलेला आहे.
कपळिया सुशीतळ जळ सुंदर वृक्ष सुप्रेमळ, आपण धरावे अति सुशीळ गोळांगुळ वितुंग वयवया.
मग त्या ठिकाणी हनुमंतराय
पुढील वाचक धर्मराज महाराज जाधवर गोविंदवाडी, सूचक विष्णू केदार महाराज गोविंदवाडी.
आणि मोठं असणारं त्या ठिकाणी आश्रम निर्माण करावा आणि त्या ठिकाणी आश्रम निर्माण करून त्या ठिकाणी रम्य असं ठिकाण तयार करावं आणि त्या ठिकाणी तू बसावं असं असणार त्या ठिकाणी रावण कालनेमी.